कदीम जालना पोलीस ठाण्यातील रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, पोलिसांनी दाखवली समाजसेवेची जाणीव. रक्तदान हेच महादान या संदेशाला वास्तव रूप देत कदीम जालना पोलीस ठाण्यात आयोजित रक्तदान शिबिराला पोलिसांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत घेतलेल्या या शिबिरात जालन्यातील सर्व पाच पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आणि रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. हे शिबिर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. सामाजिक जबाबदारी आणि जनसेवेचा भाग म्हणून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव आदींनी शिबिरामध्ये रक्तदान करून इतर कर्मचाऱ्यांना प्रेरणा दिली. या उपक्रमाचं आयोजन कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते. पोलिसांच्या या सामाजिक उपक्रमाचं नागरिकांकडून कौतुक होत असून रक्तदान करून समाजाला आधार देणारा पोलिसांचा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे, अशी प्रतिक्रिया जालन्यातून उमटत आहे.
पोलीस स्टेशनमध्ये अ, आता स- आज जालना ब्लड बँक सोबत रक्तदान शिबिरचा आयोजन केलेलं आहे. रक्तदान खरं तरी महादान असतो आणि रक्त एक अशी गोष्टी आहे, एमर्जन्सीमध्ये लोकांची जीव वाचवण्यासाठी त्यावेळी गरज पडते. तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी सहभाग घेत आहे आणि नागरिक पण भरपूर आहे, पत्रकार बंधू आहे जो ब्लड ब्लड डोनेट करत आहे. तर याचा नक्कीच अ, हा सोशल उपक्रम जो जालना पोलीस स्टेशनने राबवलेला आहे, याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.